ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांची कृपादृष्टी, कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांचे आशीर्वाद, ज्येष्ठ नेत्यांच्या शुभेच्छा व सोलापूरकर जनतेच्या मनामनातील उत्स्फूर्त प्रेम आणि विश्वास हीच आपली शक्ती आहे. या शक्तीच्या बळावरच आपण विधानसभेची ही निवडणूक जिंकणार असल्याचा विश्वास सोलापूर दक्षिण मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी व्यक्त केला. सोमवारी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी गंगा निवास या आपल्या निवासस्थानी काडादी यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंतच्या प्रवासाचा काडादी यांनी आढावा घेतला. अपक्ष म्हणून निवडणूक लढवताना प्रचारासाठी मिळालेल्या केवळ 10 दिवसांच्या काळात इच्छा असूनही प्रत्येकाला भेटता आले नाही. मात्र प्रचारादरम्यान आपण दिलेले प्रेम आणि आशीर्वाद पाहून मी भारावून गेलो आहे. आपले प्रेम वाया जाऊ देणार नाही अशी ग्वाही देतानाच सोलापूरला हायटेक शहर बनवण्याचे आपले स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी मला मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन काडादी यांनी केले. ते म्हणाले, गेल्या 10 दिवसात प्रचारासाठी फिरत असताना सोलापूरकरांकडून मिळालेले प्रेम मी शब्दात सांगू शकत नाही. कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्याप्रमाणेच जनतेने माझ्यावर उमेदवारीला भरभरून प्रतिसाद दिला. गेल्या 10 वर्षांपासून सत्तेवर असलेल्या लोकप्रतिनिधींनी काहीही कामे केले नाहीत, त्यामुळे या भागाचा अपेक्षित असा विकास झाला नाही. रस्ते, पाणी, ड्रेनेज, सार्वजनिक वाहतूक आणि आरोग्य सेवा अशा मूलभूत सुविधांपासून सोलापूरकर वंचित राहिले आहेत. हे केवळ तुमचे प्रश्न नसून माझेही आहेत याची मला जाणीव आहे. त्यामुळे हे प्रश्न सोडवण्यासाठी आणि विकासाचा संकल्प तडीस नेण्यासाठी आपल्याच कुटुंबातील सदस्य होऊन मी काम करेल अशी ग्वाही काडादी यांनी दिली. कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांनी स्थापन केलेल्या संस्थांचे सोलापूरच्या शाश्वत विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान आहे. सर्वाधिक दर देणारा कारखाना म्हणून श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना लौकिक टिकवून आहे. श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे दर जाहीर केल्यानंतरच इतर कारखाने आपला दर जाहीर करतात. याला महाराष्ट्र साक्षीदार आहे. यासोबत शहरातील पहिली स्वायत्त शिक्षण संस्था म्हणून मान मिळवलेल्या संगमेश्वर महाविद्यालयासह श्री सिद्धेश्वर शिक्षण संकुलाच्या विविध संस्था, महिला इंजिनिअरिंग कॉलेज, पॉलिटेक्निकसह सर्व संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवल्या जात असून या संस्था महाराष्ट्रात नावारूपास आल्या आहेत. या अनुभवाच्या बळावर मी सोलापूरचे प्रतिनिधित्व करताना सोलापूरच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन असा निर्धार काडादी यांनी व्यक्त केला. संस्थात्मक जबाबदारीमध्ये आपण व्यस्त होतो, मात्र सत्ताधारी भाजपवाल्यांकडून सातत्याने होणाऱ्या अन्याय सहन करत घरात बसणे मला शक्य नव्हते, म्हणून मी निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहे. प्रचारादरम्यान सोलापूर दक्षिण मतदारसंघातील ग्रामीण भाग आणि शहराशी संलग्न असलेल्या भागात मिळालेला प्रतिसाद हा विक्रमी होता. त्यावरच आपण निश्चित जिंकून येऊ असा मला विश्वास आहे. अपक्ष उमेदवारीबद्दल विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना काडादी यांनी शरद पवार यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असल्याचा पुनरुच्चार केला. ज्येष्ठ नेते शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयकुमार मोहिते पाटील यांच्या आग्रहामुळेच आपण निवडणुकीच्या मैदानात उतरलो, परंतु जागा वाटप आणि तांत्रिक बाबींमुळे आपण अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरल्याचे काडादी यांनी सांगितले.
सोलापूरकरांना भेडसावणाऱ्या प्रश्नांची मला जाणीव आहे आणि त्या सोडवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील, त्यामुळे मला आशीर्वाद द्या, अशी साद काडादी यांनी घातली. शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी तंत्रज्ञानाचे प्रतीक असलेले कम्प्युटर हे आपले निवडणूक चिन्ह आहे. हे चिन्ह पहिल्या मतदान मशीनवर सर्वात खाली 16व्या क्रमांकावर आहे. या चिन्हासमोरील बटन दाबून विक्रमी मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी केले.
251 दक्षिण सोलापूर मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. सोलापूरच्या या दक्षिण सोलापूर मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतो आहे याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. गेले 10-12 दिवस अतिशय शेवटच्या क्षणी माझा अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज राहिला आणि तेव्हापासून अतिशय कमी वेळात मी दक्षिण सोलापूरच्या ग्रामीण भागात आणि शहराच्या हद्दवाढ भागामध्ये सर्व भागात फिरलो. आपण सर्वांनी माझं अत्यंत मनापासून ज्या पद्धतीनं आपण आप्पासाहेब काडादी यांच्यावरती प्रेम केलं, काडादी परिवारावरती प्रेम केलं, तशाच पद्धतीनं माझं प्रत्येकाने आपल्या गल्लीमध्ये, आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी जागोजागी स्वागत केलं, औक्षण वाहिलं. अशा पद्धतीचं प्रेम मला वाटतं फार कमी लोकांना मिळालं असेल, परंतु याबद्दल मी अत्यंत आपला आभारी आहे. परंतु गेली 10 वर्ष आपण पाहतोय, ज्या भाजपच्या उमेदवारांना आपण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं, त्यांनी या भागाचा विकास कसा केला याची आपणा सर्वांना माहिती आहे. या भागातला विकास तर झालाच नाही, परंतु शहरातल्या कोणत्याही चांगल्या योजना होत्या त्याही बंद पाडल्या आणि म्हणून दक्षिण सोलापूरचा ग्रामीण भाग असू देत किंवा शहराचा हद्दवाढ भाग असू दे, हा विकासापासून वंचित राहिला आहे. आणि त्या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा आहेत, रोड, रस्ते, नाले, पाणी, पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, ह्या सगळ्यापासून गेल्या अनेक वर्षापासून हा भाग वंचित राहिलेला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये वास्तविक माझी आमदार म्हणून त्या ठिकाणी होण्याची इच्छाही नव्हती, परंतु एक आपल्या सर्वांच्या आग्रहाखातीर, सर्व नेत्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतोय. अपक्ष म्हणून त्या ठिकाणी लढताना फार मोठा लढाई त्या ठिकाणी द्यावी लागते याचीही मला कल्पना होती आणि त्या पद्धतीनं मी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलो आणि त्या ठिकाणी आपल्याला आपण ज्या पद्धतीनं मला प्रतिसाद दिला आहे त्यामुळं या ठिकाणी ही लढाई आपल्या सर्वांची आहे याची मला जाणीव झालेली आहे. तुमचे प्रश्न हे माझे प्रश्न आहेत आणि ते घेऊन मी ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.